जय हिंद मित्रांनो, मी police नाईक युगराज खानू पुजारी आपल्यासाठी crime police photography कशी करावी या संदर्भात एक व्हिडिओ सिरीज घेऊन येत आहे. MSPDM किंवा Aipdm या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी कोणत्या गोष्टींची तयारी करावी लागते याविषयी या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तसेच आज या व्हिडिओ क्रमांक 6मध्ये आपण पाहणार आहोत की चान्स प्रिंट कशा पद्धतीने शोधायचा, चान्स प्रिंटचा उद्देश काय असतो, चान्स प्रिंटला लाईटिंग कशी करायची असते, चान्स प्रिंटचा photo कोणत्या पद्धतीने घ्यायचा असतो, चान्स प्रिंटला स्केलिंग कसं करायचं असतं, या सर्व विषयांची चर्चा या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. Aipdm किंवा MSPDM या स्पर्धेमध्ये जी crime police photography असते या स्पर्धेमध्ये आपल्याला 4 photo घ्यावे लागतात. या 4 फोटोमध्ये चौथ्या क्रमांकाचा photo असतो तो चान्स प्रिंटचा. कमिटीने आपल्याला एक crime सीनमध्ये एक चान्स प्रोव्हाइड केलेला असतो, एक चान्स डेव्हलप करून दिलेला असतो. त्या डेव्हलप केलेल्या चान्स शोधून आपल्याला त्याचा photo घ्यायचा असतो. दिलेल्या सीनमध्ये चान्स कोणत्या पद्धतीने शोधायचा आहे, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं आहे. इव्हिडन्स ज्यावेळी आपण एकत्रित करत असतो त्यावेळी इव्हिडन्स संपूर्ण आपल्या हातामध्ये घेऊन वरून खालून संपूर्ण इव्हिडन्स आपण चेक करायचा आहे. तसेच जर सीनमध्ये एखादी बॉटल असेल तर त्या बॉटलचं टोपण ओपन करून आपण पाहायचं आहे की आतमध्ये काय आहे, टोपणच्या खाली तरी चान्स दिलेला आहे का, किंवा ग्लास वर खाली करून पाहायचं आहे की ग्लासवर चान्स आहे का, बॉटलवर चान्स आहे का, मर्डर ऑफ पेपरवर चान्स आहे का. जर चोरीची घटना घडली असेल तर कपाट किंवा कपाट हाताळताना कपाटाच्या आतमध्ये कुठे चान्स आहे का, अशा कोणत्याही ठिकाणी आपल्याला चान्स प्रिंट दिली जाऊ शकते. तर ती चान्स प्रिंट आपल्याला शोधायची आहे. ही चान्स प्रिंट शोधताना आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की आपला हात त्या चान्स प्रिंटला लागू नये किंवा आपल्यामुळे आपल्या हातामुळे, आपल्या हँडलिंगमुळे ती चान्स प्रिंट मुजली जाऊ नये, याची आपण दक्षता घेणं गरजेचं आहे. चान्स प्रिंट मिळाल्यानंतरनं सर्वात प्रथम चान्स प्रिंटला आपण स्केलिंग करून घ्यायचं आहे. चान्स प्रिंट फॉर एक्झाम्पल जर आपल्याला ग्लासवर मिळाले असेल, एका काचेच्या ग्लासवर मिळाले असेल तर तो काचेचा ग्लास घेऊन चान्स प्रिंटला यल आकारामध्ये आपल्याला स्केलिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे जे इंचाची आपल्याकडे स्केल असते ती स्केल जर तुम्ही रेडीमेड जर बनवली असेल तर ती आहे अशी त्या ग्लासवर चिकटवावी, किंवा जर तुमच्याकडे छोटे छोटे एक एक इंचाच्या 2 स्केल असतील तर एक स्केल उभी व एक स्केल आडवी लावून त्या चान्स प्रिंटला स्केलिंग करून घ्यायचं आहे. कधी कधी जर चान्स प्रिंट हा ओपन मिररवर असतो, समजा बाथरूमचा मिरर जर 4x4चा 4 फुटाचा आहे मोठा, समजा जर बाथरूममध्ये जर 4 फुटाचा मिरर दिला आहे आणि त्या मिररवर चान्स आहे आणि त्या चान्सचा photo काढताना जर आपणच जर त्या फोटोमध्ये दिसणार असो तर आपले मार्क इथं निश्चितच कमी होतील. त्यामुळे जर आपल्याला त्या मिररवरचा photo घ्यायचा आहे तर आपल्याला त्यासाठी ब्लॅक पेपरवर एखादा चान्सच्या आकाराचा स्क्वेअर कटिंग करून त्याला यल आकारामध्ये स्केलिंग चिकटवून असे एक 2-3 पॉम्पलेट आपल्याला रेडी ठेवावे लागतील, जेणेकरून जर काचवर आपल्याला चान्स आला किंवा फिंगरप्रिंट आली तर तिथं तो ब्लॅक पेपर चिकटवून आपल्याला त्याचा photo घेता आला पाहिजे. याचा फायदा हा होतो की आपण photo काढताना आपलंच इमेज त्या फोटोमध्ये रेकॉर्ड होत नाही, फक्त ब्लॅक पेपरच येतो. त्यामुळं इथे आपले मार्क चांगले वाढण्याची शक्यता आहे. स्केलिंग केल्यानंतर आपण पाहणार आहोत की एखाद्या चान्स प्रिंटला लाईटिंग कशा पद्धतीने करायची आहे. आपल्याला सीन ऑब्झर्वेशन करताना किंवा सीनमध्ये एव्हिडन्स एकत्र करताना चान्स मिळाला तर तो चान्स सर्वात प्रथम आपण आपल्या कापडावर आपल्या फर्मशीटवर घेऊन येतो किंवा चान्स प्रिंट जर मिळाला तर तो जो चान्स प्रिंट आपण एका टेबलवर घ्यावा किंवा आपले फर्मशीट आहे त्या फर्मशीटवर घ्यावा. फर्मशीटवर घेतल्यानंतरनं त्याला स्केलिंग व्यवस्थितरित्या करून घ्यावं. स्केलिंग हे यल आकारातच केलं जावं, जेणेकरून त्या चान्स प्रिंटची उंची किती आहे, त्याची जाडी किती आहे हे सर्व आपल्याला स्केलद्वारे शो करता येईल आपल्या फोटोमधून. त्यामुळं यल आकारामध्ये चान्स प्रिंटचं किंवा चान्सचंही स्केलिंग करण्यात यावं. त्याचबरोबर ज्यावेळी तुम्ही पूर्ण स्केल लावून घेता त्यावेळी वेळ येते त्याला लाईटिंग करण्याची. जर कमिटीनं आपल्याला जर एक्सटर्नल लाईट करण्याची परवानगी दिली असेल, टॉर्च किंवा बॅटरी किंवा अन्य कोणतंही उपकरण जर वापरण्याची परवानगी दिली तर लाईटिंग ही 45 डिग्रीमध्येच करावी. लाईटिंग 45 डिग्रीमध्ये केलेल्याचा फायदा हा होतो की ज्यावेळी चान्सचे जे प्रिंटिंग असतं, ज्या कागदावर प्रिंटिंग झालेलं असतं की त्यामुळे 45 डिग्रीवरून जर आपण त्याला लाईट दिले तर ते जे छोटे छोटे लाईन्स आहेत फिंगरप्रिंटच्या, तर त्याची एक शॅडो तयार होते नकळत, आणि ते शॅडो क्रिएट झाल्यामुळे आपला चान्स अजून उठून दिसतो. त्यामुळे लाईटिंग करण्याची सगळ्यात योग्य पद्धत ही 45 डिग्री आहे. फिंगरप्रिंटच्या रेघा ह्या उभ्या आहेत का आडव्या आहेत याचा विचार करून लाईट प्रोव्हाइड करावी. जर त्या उभ्या असतील तर आपल्याला राईट किंवा लेफ्ट साईडहून त्याला लाईट द्यावी लागेल, कारण का त्याचा उद्देश एकच असतो की त्या त्या फिंगरप्रिंटच्या छोट्या छोट्या लाईन्स आहेत त्याचे शॅडो क्रिएट व्हावी व त्यातून जास्तीत जास्त आपल्याला तो ठळक फिंगरप्रिंट यावी फोटोमध्ये, हाच याचा उद्देश असतो. लायटिंग करतेवेळी आपल्याला आणखीन एका गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, ती म्हणजे ब्लॅक किंवा व्हाईट पेपर वापरण्याची. जर एखादा चान्स प्रिंट जर तुम्हाला ट्रान्सपरंट ग्लास असतो, ग्लासवर दिला असेल तर आणि त्या ग्लासवरची चान्स प्रिंट ही जर निळ्या रंगाची असेल तर आपल्याला त्या ग्लासमध्ये किंवा काचेच्या ग्लासच्या मागील बाजूस व्हाईट पेपर लावावा लागेल. त्यामुळे चान्स आपला अतिशय उत्कृष्ट किंवा आणि चांगला दिसेल आपल्याला. आणि जर हा चान्स काचेच्यावर असेल आणि जर तो पांढऱ्या रंगामध्ये असेल तर तो पांढऱ्या रंगाचा चान्स आपल्याला ठळक उठवून दिसण्यासाठी त्या ग्लासमध्ये किंवा ग्लासच्या मागील बाजूस आपल्याला ब्लॅक पेपर वापरावा लागेल. ब्लॅक पेपर वापरल्यामुळे चान्सच्या मध्ये जो गॅप आहे त्यामधून तो ब्लॅक पेपर शो होतो व चान्स प्रिंट आपल्याला ठळक दिसून येते. त्याचा photo घेण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होतो. crime सीनमध्ये आपल्याला चान्स प्रिंट मिळाल्यानंतरनं तिथे आपण स्केलिंग करतो. स्केलिंगच्या आधीही तिथं आपला चेस्ट क्रमांक जो कमिटीने आपल्याला प्रोव्हाइड केलेला आहे, कमिटीने जो आपल्याला चेस्ट नंबर दिलेला आहे तो चेस्ट नंबर या फोटोमध्येही येणं कंपल्सरी आहे. तर तो चेस्ट नंबर आपल्याला कुठे देता येईल, कारण का एक्सटर्नल मोठा चेस्ट नंबर तर आपण ठेवू शकत नाही. तर हा चेस्ट क्रमांक ठेवताना तुम्ही जे स्केल वापरता, जे स्केल आपण त्या चान्सच्या जवळ चिकटवणार आहोत यल आकारामध्ये, तर त्या यल आकाराच्या एखाद्या कोपऱ्यात किंवा जर आपण चान्स प्रिंटसाठी जर फक्त एका इंचाची एकच ती पट्टी वापरणार असो तर त्या पट्टीच्या उजव्या किंवा डाव्या कोपऱ्यामध्ये आपला चान्स, आपला चेस्ट क्रमांक, आपला कमिटीने दिलेला चेस्ट क्रमांक हा लिहून घ्यावा, तिथे लिहावा, जेणेकरून चान्स प्रिंटचा photo घेतेवेळी त्या चान्सबरोबर स्केलिंग आणि स्केलिंगबरोबर आपल्या चेस्ट क्रमांक हा फोटोमध्ये यावा, हाच याचा उद्देश आहे. चान्स प्रिंटच्या फोटोमध्ये फ्लॅश वापरावा की न वापरावा, आता हे कमिटीवर सुद्धा डिपेंड असतं. कारण का जर कमिटीने आपल्याला लाईट, एक्सटर्नल लाईट यूज करण्याची परवानगी दिली तर मी माझं सजेशन आहे की आपला जो फ्लॅश आहे तो बंद करावा. म्हणजे एक्सटर्नल लाईट आहेत, ज्या कंट्रोल लाईट आपण आपल्यासोबत बॅटरी वगैरे अन्य असे उपकरण घेऊन आलेलो असतो, तर ते तिथं अरेंज करून त्याचा photo घेण्यासाठी खूप फायदा होतो. बॅटरी किंवा अन्य काही घटकांचा वापर करून तो photo घ्यावा. पण कधीकधी कमिटी असाही नियम लावते की जी लाईट कॅमेऱ्यावर सेट होते तीच फक्त लाईट यूज करावी, अन्य बॅटरी किंवा अन्य कोणतंही लाईटचं उपकरण तुम्हाला वापरण्यास परवानगी दिली जात नाही. अशावेळी तुमच्या रूममध्ये असलेल्या लाईटचा विचार करून तुम्हाला फ्लॅश यूज करायचा आहे. AIPDMच्या वेळी चान्स प्रिंटच्या वेळी मी मायक्रोलेन्स यूज केला होता. 90 mmचा मायक्रोलेन्स माझा यूज केला होता. त्यामुळं मला लाईटची खूप जास्त प्रमाणात गरज होती मायक्रोलेन्समुळे. तर मी म्हणून चान्स प्रिंट मुवमेंट करून डायरेक्ट मी लाईट सोर्सच्या खाली घेऊन गेलो. तसेच मी फ्लॅशसुद्धा यूज केला. फ्लॅशची पॉवर थोडीशी कमी केली. AIPDMच्या स्पर्धेवेळी मी जे कॅमेऱ्याचं सेटिंग ठेवलं होतं ते F number 8 to 11 यामध्येच आपला F number असला पाहिजे. मी ज्यावेळी AIPDMच्या वेळी photo घेताना माझा हा F number 8 होता, तर 8च्या खाली आपण आलं नसलं पाहिजे चान्स प्रिंटची, विशेषतः करून चान्स प्रिंटची photography करताना. आणि जर आपण त्याच्या आतमध्ये F number घेतला तर त्या चान्स प्रिंटच्या कोपरे जे आहेत ते ब्लर झालेले आपल्याला दिसतील. त्यामुळे F number हा 8च्या पुढेच असावा. F number हा 8च्या पुढे ठेवल्यामुळे चान्स प्रिंट आपल्याला योग्य अशी मिळते. तसेच F number हा 8च्या पुढे तुम्ही 11, तुमचा लाईट कसा आहे, तुम्हाला एक्सटर्नल लाईट यूज करायची परवानगी दिली आहे का, जर दिली असेल तर तुम्ही F number अजून वाढवला तरी चालेल. मी तसेच माझं जे शटर स्पीड होतं ते मी यावेळी 125 ठेवलं होतं, कारण का आपला हात शेक होण्याची शक्यता असते, थोडा थोडा शेक होण्याची शक्यता असते, त्यामुळे मी 125 शटर स्पीड ठेवला होता. आणि ISO मी सेम मेंटेन ठेवला होता, 200वर ISO ठेवला होता. त्यामुळे मला चान्स प्रिंटचा photo घेताना एक अतिशय उत्कृष्ट चान्स प्रिंटचा photo मिळाला. तो खूप शार्प होता, चांगला होता. त्यामुळे माझे मार्क या चान्स प्रिंटमुळे वाढले असतील असं मला असं वाटतं की माझे ज्यावेळी स्पर्धा झाली AIPDMची त्यावेळी या चान्स प्रिंटमुळे माझे मार्क वाढले असतील असं मला वाटतं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याविषयी मग कमेंट करून मला नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तसेच आपले जे फोटोग्राफर मित्र आहेत जे MSPDM किंवा AIPDMमध्ये सहभागी होऊ इच्छित आहेत अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद मित्रांनो.